लोकसभा मतदारसंघाचा कौल जाणून घेण्यासाठी आपण बागलाण तालुक्यामधील बहुतांशी आठवडे बाजारांमध्ये फिरलो. अनेक शेतकऱ्यांनी, व्यापाऱ्यांनी आणि गोरगरीब मजुरांनी ला कौल दिलेला आहेच, मात्र त्या पलीकडेही प्रवासी काय म्हणतात हे जाणून घेण्यासाठी आज आपण राज्य परिवहन महामंडळाच्या सटाणा बस आगारामध्ये आलेलो आहोत. अनेक प्रवासी आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. त्यांना भारतीय जनता पार्टीचं मोदी सरकार हवं की काँग्रेसचे राहुल गांधी यांचं सरकार हवं? आपण पहिले प्रवासी आपल्याला भेटलेले आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत, तुमचा कौल काय? दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकांमध्ये नरेंद्र मोदी पंतप्रधान व्हावेत की राहुल गांधी?
नरेंद्र मोदी.
का असं वाटतं आपल्याला?
आता जे पाच वर्षात त्यांनी म्हणजे केलं काम त्याच्यावरून वाटतं नाही, बाकीच्या गोष्टी बाकीच्या आक्रमण वगैरे या दृष्टीने पाहिलं तर तेच त्यांची गरज आहे, गरज आहे.
काय केलं पाच वर्षामध्ये?
अहो नाही केलं असतं तर त्यांनी समजा आतापर्यंत पाकिस्तानने आक्रमण केलं असतं चीनला लावून जोडीला करून, ते एक मोठं कार्य झालेलं आहे.
धुळे लोकसभा मतदारसंघामधून डॉक्टर सुभाष भामरे भाजपची उमेदवारी करतायत, काँग्रेसकडून कुणाल पाटील आहेत. तुम्हाला काय वाटतं, डॉक्टर भामरे की पाटील?
भामरेंनीच केलं, आपल्याकडे कामं केली त्यांनी, त्यामुळे त्यांनाच पाहिजे.
यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया. काय वाटतं तुम्हाला, भाजपचं सरकार यावं की काँग्रेसचं?
<laughs> द्विधा मनस्थिती आहे. आपण डायरेक्टली आता सांगू शकत नाही, कारण आज देशाची परिस्थिती पाहिली तर द्विधा मनस्थितीत मतदारसुद्धा आहे की दिलेली आश्वासनं किती पाळली जातात आणि किती आश्वासनं पूर्ण होतात हे सर्व जनतेलाही माहिती आहे. म्हणून आता जनताही विचारपूर्वक निर्णय घेऊन योग्य ते सरकार निवडणार.
नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान व्हावेत की राहुल गांधी, काय सांगाल?
योग्यतेनुसार नरेंद्र मोदी हे योग्यच आहेत, पण राहुल गांधी ही एक चांगला उमेदवार असू शकतो त्यांना तुल्यबळ.
यांना आपण विचारूयात, दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकांमध्ये नरेंद्र मोदींचं सरकार यावं की राहुल गांधींचं?
मोदी.
का असं वाटतं आपल्याला?
की
मोदी हवेत, राहुल गांधी का नको?
त्यांनी आजपर्यंत जे केलं ते खरं देशासाठी चांगलं केलं, त्याच्यामुळे मोदीच पाहिजे.
काय अपेक्षा आहेत मोदींकडून तुमच्या?
काही नाही, शेतकऱ्यांसाठी नाही बी केलं, शेतकरी सांगतो असं झालं तसं झालं, पण आजच्या हिशोबामध्ये आजच्या काळात फक्त मोदीच पाहिजे बस. नाही पैसे मिळाले तरी चालतील, पण मोदीच पाहिजे.
बाबा, तुम्हाला काय वाटतं, नरेंद्र मोदी पंतप्रधान व्हावेत की राहुल गांधी?
काय मोदीच पाहिजे आम्हाला.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी व्हावेत की राहुल गांधी?
मोदी.
तुम्हाला काय वाटतं,
राहुल गांधी.
का असं वाटतं आपल्याला?
का असं वाटायचं असं आहे की त्यांनी जे आम शेतकऱ्यांसाठी जे काय म्हणजे माझ्या मते काहीच केलेलं नाही आहे त्यांनी, त्याच्यामुळे ते राहुल गांधी त्यांना म्हणजे आता पाहिजे असं माझं मत आहे.
राहुल गांधींकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत?
नाही, अपेक्षा काही नाही, म्हणजे आपल्याला खूप असं अपेक्षा असं काही नाही आहे त्याच्यात, परंतु ते व्यवहार दृष्टिकोनातून म्हटल्यानंतर ते योग्य वाटतं बा असं.
नरेंद्र मोदींचं काय चुकलं, काय सांगाल?
नाही, काय च- चुकलं काही असं माझं म्हणणं म्हणणं नाही त्याच्यामध्ये, परंतु ते आपल्याला म- मा- माझ्या हिशोबाने ते बरोबर नाही बुवा असं.
तुम्हाला काय वाटतं, डॉक्टर सुभाष भामरे की कुणाल पाटील?
सुभाष भामरे.
का असं वाटतं आपल्याला?
कामं चांगले केले त्यांनी. हो.
हा युवक या ठिकाणी आपल्याला दिसतो आहे, त्याची सुद्धा आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. काय वय काय तुझं?
माझं पंधरा वर्ष.
पंधरा वर्ष. मतदानाचा अधिकार जरी नसला तरी त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेऊ शकतो, काय हरकत आहे? तुला काय वाटतं, एकोणतीस एप्रिल रोजी लोकसभेची निवडणूक आहे, राहुल गांधी पंतप्रधान व्हावेत की नरेंद्र मोदी?
नरेंद्र मोदी.
का असं वाटतं?
कारण त्यांनी त्यांच्या सरकारमध्ये चांगले कामं केले. पाकिस्तानने जो हल्ला केला त्याच्यावर त्यांनी प्रत्युत्तर चांगले दिले म्हणून.
दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकांमध्ये कोण पंतप्रधान व्हावं, काय वाटतं?
सर, आम्हाला असं वाटतं आहे की नरेंद्र मोदी यांनीच परत पंतप्रधान व्हावं, कारण की त्यांचं जे स्टेट लेवलला जे हे आहे काम आहे ते व्यवस्थित आहे रित्या आहे. जे ग्रामीण लेवलला आहे ते नसल्याने, कारण ग्रामीण जनता फारच त्यासाठी त्रस्त आहे आणि बाकी शेतकऱ्यांना जे काही अनुदान वगैरे ते काही भेटलेले आहे, अजून त्यात काही पुरेसा पाठपुरावा झालेला नाही, त्यामुळे इकडची जनता खूप अस्वस्थ आहे. आणि बाकी जो नोकरदार वर्ग आहे त्यासाठी त्यांनी भरपूर काही केलेले आहे, ते आता या प पुढच्या पंचवार्षिकमध्ये ते करण्याचं योगदान त्यांना द्यावं असं आम्हाला वाटतं.
तुम्हाला काय वाटतं, नरेंद्र मोदी की राहुल गांधी?
नरेंद्र मोदी.
का असं वाटतं, राहुल गांधी का नाही?
डॉक्टर सुभाष भामरे यांनी कामं अत्यंत चांगले केलेले आणि आमचा त्यांच्यावर विश्वास आहे की सुभाष बाबाच आले पाहिजे बॉस.
कुठलं गाव, कुठलं तुमचं?
जळगाव.
चौगाव. काय कामं केली तुमच्या भागात?
आमच्या भागात आता त्यांनी बरेचसेच पाटाचं काम आमचं आता मार्गी लावलेलं आहे. ते पाटाचं काम आमचं पंधरा वीस वर्ष चाळीस वर्षापासून बंद होतं, ते त्या लाल शहरावर मंत्रालयात पडलं होतं, ते काम त्यांनी मार्गीस लावलं म्हणून आम्हाला त्यांचा अभिमान आहे, म्हणून आम्ही त्यांना मत देऊ असं माझं मत आहे स्वतःच.
तुमचा कौल कोणाला, काँग्रेसला की भाजपला?
काँग्रेसला,
का असं?
कारण त्यांनी आम्हाला फार नम्र लावायला लावून द्या, आमची ठेव सुद्धा आम्हाला मिळाली नाही हो. घ्या दोन हजार, घ्या एक हजार, त्याच्यामुळे आम्हाला ते काही चालत नाही.
नोटबंदीमुळे काय अपेक्षा आहेत काँग्रेसकडून तुमच्या?
काही नाही अपेक्षा. ज्या योजना होत्या त्या बंद करून टाकल्या, दुसऱ्या योजना लावल्या, नुसत्या चाटा मारतो, काहीच करत नाही. हां, तुम्हाला कर्जमुक्ती झाली, मुक्ती काही नाही काही नाही. आता दोन वर्ष होऊन गेले, एक रुपया माफ बी नाही आणि काही नाही. आणि सगळ्या जेवढ्या कोऑपरेटिव्ह बँका होत्या सगळ्या मोडीच काढून टाकल्या, एक सुद्धा काही बाणामध्ये ठेवलं नाही.
तुमचं किती नुकसान झालं नोटबंदीमध्ये?
आमच्याकडं एक लाख रुपये बँकेत ठेवलेले होते, जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये.
कुठल्या बँकेत? अजून मिळाले नाही?
नाही, पाच महिने मिळाले नाही. पाच महिन्यात ते पन्नास हजार रुपयाचा एक्स्ट्रा मारला.
मग आता काय वाटतं तुम्हाला, देशाचे पंतप्रधान राहुल गांधी व्हावेत की नरेंद्र मोदी?
राहुल गांधी.
तुमचा कौल कोणाला, काँग्रेसला की भाजपला?
भाजप पण चांगलं आहे, पण ते भाजपानं थोडंसं हे केलं, पण आता राहुल गांधीच पाहिजे.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी व्हावेत की राहुल गांधी, काय सांगाल?
राहुल गांधी.
राहुल गांधी पंतप्रधान व्हावेत की नरेंद्र मोदी?
नरेंद्र मोदी.
का असं वाटतं तुला?
कारण जे लोक फक्त ज्यांनी ते म्हणजे असे नोटबंदीसारखे काम केले त्याच्यासाठी नाही म्हणतायत, पण त्यांनी काय चांगले काम केले हे लोक नाही बघतायत.
तू काय बघितलं?
मी बघितलं ते शहीदांना ज्यांनी मारलं त्यांना पाकिस्तानवाल्यांना प्रत्युत्तर दिलं. अजून सर्वीकडे रोडांचे काम चालू आहेत, हे सर्व बघितलं पाहिजे लोकांनी.
सटाणा आगारातून तळवाड्याला जाणाऱ्या या बसमध्ये आपण बसणार आहोत. अनेक प्रवासी या बसमध्ये बसलेले आहेत. या सर्व प्रवाशांची प्रतिक्रिया आपण या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. खरं तर मागून आपण सुरुवात करणार आहोत. विद्यार्थी वर्ग दिसत आहेत, त्यांची सुद्धा प्रतिक्रिया आपल्याला जाणून घ्यायची आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी व्हावे की राहुल गांधी, काय सांगशील?
नरेंद्र मोदी.
यांना आपण विचारूया, नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान व्हावेत की राहुल गांधी?
नरेंद्र मोदी.
डॉक्टर सुभाष भामरे पुन्हा निवडून यावेत की काँग्रेसचे कुणाल पाटील?
सुभाष भामरे.
तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला पण तेच वाटतं, नरेंद्र मोदी पुन्हा पंतप्रधान व्हावे, कारण की भारताचा विकास पंतप्रधान नरेंद्र मोदी आल्यावरच होणार आहे आणि त्यांच्यासारखे पंतप्रधान पण होणार नाही. फक्त एवढंच म्हणणं आहे की जो महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत बी जे पी सरकारने तेवढे बदलावे आणि शेतकरीवर चांगलं लक्ष केंद्रित करावे, एवढंच.
डॉक्टर सुभाष भामरे की कुणाल पाटील, काय वाटतं?
नाही, सुभाष भामरे यायला पाहिजे, कारण की सुभाष भामरे यांनी पण खूप सारे कामं केलेले आहेत.
नरेंद्र मोदी पंतप्रधान व्हावेत की राहुल गांधी?
नरेंद्र मोदी.
डॉक्टर सुभाष भामरे या मतदारसंघामधून पुन्हा निवडून यावेत की काँग्रेसचे कुणाल पाटील?
डॉक्टर सुभाष भामरे हे परत निवडून यावे.
का असं वाटतं तुला?
त्यांनी खूप सारे काम केलेले.
काय वाटतं?
नरेंद्र मोदी.
तुम्हाला काय वाटतं?
नरेंद्र मोदीच पाहिजे. नरेंद्र मोदीच.
तुम्हाला काय वाटतं?
नरेंद्र मोदी. नरेंद्र मोदी.
नरेंद्र मोदी.
नरेंद्र मोदी.
डॉक्टर सुभाष भामरे की कुणाल पाटील?
डॉक्टर सोना सुभाष भामरे.
तुम्हाला काय वाटतं, नरेंद्र मोदी पंतप्रधान व्हावेत की राहुल गांधी?
काँग्रेस.
दोन्ही बी लायक नाही साहेब. हिंदू धर्माप्रमाणे पंतप्रधान राजाचा अंश राहतो, राजा हा विष्णूचा राहतो अवतार. या दोघांनी लग्न केलेले नाही, एकाने बायको टाकलेली, ते दोन्ही बी लायक नाही, त्यांना संसार येत नाही. राहुल गांधी आणि नरेंद्र गांधी पंतप्रधान पदाला लायक नाही.
कोण लायक वाटतं मग तुम्हाला? कोण पंतप्रधान व्हावं? कोणीतरी तर होईल.
होईल होईल ना कोणीतरी. ज्या जो संसार करतो तो करा, कोणीही करा, ज्याला बायका पोरं आहे तो करा. यांना संसार नाही, हे सगळे योगी आहे, काय करायचे ते?
मग कोण व्हावं? तिसरा पर्याय कोण?
तिसरा पर्याय आहे ना, सुषमाजी आहे, शरद पवार आहे, जेटली साहेब आहे.
नरेंद्र मोदी की राहुल गांधी, भाजप की काँग्रेस?
काँग्रेस.
तुम्हाला काय वाटतं?
काँग्रेस.
कशाला भाव आला पाहिजे?
कांदाला.
नरेंद्र मोदी पंतप्रधान व्हावेत की राहुल गांधी?
नरेंद्र मोदी.
का असं वाटतं ताई तुम्हाला?
हा, भाजप निवडायला पाहिजे बुवा शेतकरी करता.
मोदी पंतप्रधान व्हावेत की राहुल गांधी?
नरेंद्र मोदी.
तुम्हाला काय वाटतं, नरेंद्र मोदी पंतप्रधान व्हावेत की राहुल गांधी?
नरेंद्र मोदी.
का असं वाटतं?
त्यांनी आता पाच वर्ष स्वच्छ कारभार केला त्याच्यामुळे.
त्या मागच्या सीटवरील महिला आता म्हणाल्या त्यांनी कांद्याला भाव दिले नाहीत, आम्हाला काँग्रेस पाहिजे.
आता कोणतंही सरकार आलं त्या ते आता ते का देतील का भाव देतील का? हो, फक्त आपल्याला स्वच्छ भ्रष्ट निभ्रष्ट म्हणजे भ्रष्टाचार मुक्त सरकार पाहिजे आपल्याला.
डॉक्टर सुभाष भामरे की कुणाल पाटील?
सुभाष भामरे.
तुम्हाला काय वाटतं?
नाही, सुभाष भामरे.
तुम्हाला काय वाटतं आजी, सुभाष भामरे की कुणाल पाटील?
मला काय नाही सर सारखं माल मला फक्त आमना सारखा म्हातारा माणसाची पेन्शन कर द्यावा त्यानं थोडं या मोदीने.
तर नरेंद्र मोदी पंतप्रधान व्हावेत की राहुल गांधी?
नरेंद्र मोदी पंतप्रधान व्हावे.
का असं वाटतं?
हा, मग तो सगळ्यांची सेवा करणारा माणूस आहे, गरीब दुबळं मोठं लहान त्याला समान आहे म्हणून त्याला पंतप्रधान, हं, समान धरणारा माणूस.
तुम्हाला काय वाटतं?
तसंच वाटतं मला पण.
संपूर्ण बसमध्ये फिरलो, जी चाळीस ते पंचेचाळीस प्रवासी या बसमध्ये बसलेली होती त्याच्यामधून काही लोकांनी सांगितलं की आम्हाला काँग्रेसचं सरकार हवं आहे, तर बहुतांशी युवकांनी मात्र सांगितलं की आम्हाला भाजपचे नरेंद्र मोदी पुन्हा पंतप्रधान हवे आहेत. एकंदरीत ह्या बसमधला जर प्रवाह बघितला, मतप्रवाह बघितला तर भाजपकडे जरी जास्त कौल असला तरी काँग्रेसला पुन्हा संधी दिली पाहिजे आणि राहुल गांधी पंतप्रधान झाले पाहिजेत असं काहीसं मत या बसमध्ये व्यक्त करण्यात आलेलं आहे. भाजपचे डॉक्टर सुभाष भामरे निवडून यावेत की काँग्रेसचे कुणाल पाटील?
आपले भाजपचे सुभाष भामरेच येतील, हे नव्याण्णव टक्का भाजपच येणार आहे आणि मोदी सरकारशिवाय भारताला पर्याय नाही. शेतकऱ्यांचं जर हित पाहिलं असेल तर एवढ्या पाच वर्षात मोदीशिवाय शेतकऱ्यांचं हित होणार नाही आणि जर मो केंद्र सरकारमध्ये मोदी येणार नाही तर पाकिस्तान भारतात नक्कीच चालून येईल, ही अपेक्षा आमची आहे.
सटाणा आगाराहून मालेगावकडे जाणारी ही सर्व थांब्यांवर थांबणारी ही बस आहे. ह्या बसमध्ये आपण आता जाऊया. अनेक प्रवासी या बसमध्ये बसले आहेत. या प्रवाशांची प्रतिक्रिया सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. जसं तळवाडा बसमध्ये आपण प्रवाशांची प्रतिक्रिया जाणून घेतली, अगदी तशाच प्रकारे ह्या मालेगावला जाणाऱ्या बसमध्ये बसून आपण प्रवाशांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया. एकोणतीस एप्रिल रोजी लोकसभेच्या निवडणुका आहेत. तुम्हाला काय वाटतं, पंतप्रधानपदी नरेंद्र मोदी व्हावेत की राहुल गांधी?
नाही, नरेंद्र मोदी.
का असं वाटतं आपल्याला?
आपल्याला चांगलं चांगलं काम करतोय ना.
डॉक्टर सुभाष भामरे भाजपचे उमेदवार आहेत, काँग्रेसचे कुणाल पाटील आहेत. कुणाल पाटील की सुभाष भामरे?
सुभाष भामरे.
यांना आपण विचारूया, धुळे लोकसभा मतदारसंघासाठी योग्य उमेदवार कोण, डॉक्टर सुभाष भामरे की कुणाल पाटील?
सुभाष भामरे.
का असं वाटतं तुम्हाला?
कामकाज चांगलं करतात ते.
यांना आपण विचारूया, पंतप्रधान नरेंद्र मोदी व्हावेत की राहुल गांधी?
नरेंद्र मोदी.
पंतप्रधान नरेंद्र मोदी व्हावेत की राहुल गांधी?
नरेंद्र मोदी.
पंतप्रधान कोण व्हावेत, राहुल गांधी की नरेंद्र मोदी?
नरेंद्र मोदी. नरेंद्र मोदी.
का असं वाटतं?
चांगलं करतात ना ते.
नरेंद्र मोदी पंतप्रधान व्हावेत की राहुल गांधी?
मोदी.
डॉक्टर सुभाष भामरे पुन्हा निवडून यावेत की काँग्रेसचे कुणाल पाटील?
सुभाष भामरे.
का असं वाटतं आपल्याला?
काम चांगलं करतात ते.
कुठलं गाव तुमचं?
दसके बर्डी.
मालेगाव तालुका?
नाही, चाळीसगाव तालुका.
चाळीसगाव.
यस.
तरी वाटतं डॉक्टर सुभाष भामरे यावे.
हो.
तुम्हाला काय वाटतं, डॉक्टर सुभाष भामरे की कुणाल पाटील?
सुभाष भामरे.
नरेंद्र मोदी पंतप्रधान व्हावेत की राहुल गांधी?
पंतप्रधान नरेंद्र मोदी.
डॉक्टर सुभाष भामरे की कुणाल पाटील?
सुभाष भामरे.
आपलं गाव कुठलं?
ठेंगोडा.
ठेंगोडा.
हां.
या ताईंना आपण विचारूया, पंतप्रधान नरेंद्र मोदी व्हावेत की राहुल गांधी?
हा, नरेंद्र मोदी.
डॉक्टर सुभाष भामरे की कुणाल पाटील?
सुभाष भामरे.
तुम्हाला काय वाटतं ताई, नरेंद्र मोदी पुन्हा निवडून यावेत की राहुल गांधी पंतप्रधान व्हावेत?
राहुल गांधी पंतप्रधान.
का असं वाटतं आपल्याला?
कारण की त्यांनी आमच्या शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या मालाला भाव द्यावा.
तुमचं गाव कुठलं?
विठेवाडी कारखाना लोणे.
तुम्हाला काय वाटतं, नरेंद्र मोदी व्हावेत की राहुल गांधी?
राहुल गांधी.
दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकांमध्ये पंतप्रधान राहुल गांधी व्हावेत की नरेंद्र मोदी?
नरेंद्र मोदी.
का असं वाटतं आपल्याला?
एज्युकेशनमध्ये त्यांनी आजचं केलेलं आहे, मुलांना ते देतात, अपॉर्च्युनिटीज देतात ते, त्यामुळे नरेंद्र मोदी पाहिजे आम्हाला.
आपलं गाव कुठलं?
सटाणा.
डॉक्टर सुभाष भामरे पुन्हा निवडून यावेत की काँग्रेसचे कुणाल पाटील?
सुभाष भामरे सर.
काय अपेक्षा आहेत डॉक्टर सुभाष भामरेंकडून आपल्या?
पाणीचं पहिले, सटाण्याचं पाणीचं पहिले मिटवा, ते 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 अपेक्षा आहे माझी.
क्या लग, लगता है आपको, नरेंद्र मोदी फिर से आने चाहिए या राहुल गांधी?
हाँ, नरेंद्र मोदी आना नहीं, नरेंद्र मोदी आना चाहिए ना.
क्यों ऐसा लगता है आपको?
नहीं नहीं, नरेंद्र मोदी आए तो जग कल्याण करेंगे ना, विश्व कल्याण, साधु संत की मदद हो जाएंगे.
नाशिकला जाणारी एक बस आहे. एक युवक या बसमध्ये अगदीच चालकाच्या बाजूला बसलेला दिसतो आहे. त्याला आपण विचारूया, दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकांमध्ये नरेंद्र मोदी पंतप्रधान व्हावेत की राहुल गांधी?
नरेंद्र मोदी.
डॉक्टर सुभाष भामरे धुळे लोकसभा मतदारसंघामधून निवडणूक लढवत आहेत. काँग्रेसकडून कुणाल पाटील आहेत. डॉक्टर सुभाष भामरे की कुणाल पाटील?
डॉक्टर सुभाष भामरे.
का असं वाटतं आपल्याला?
बघायला गेलं तर सगळ्याच दृष्टीने पूर्ण कामं पूर्ण झालेली आहेत. तिथे जवळपास नव्याण्णव टक्के कामांची मंजुरी येऊन कामांना सुरुवात झालेली आहे आणि जर पुढे निवडून दिलं तर बाकीचे कामंही पूर्ण होतील अशी अपेक्षा आहे. यामुळेच डॉक्टर सुभाष भामरे निवडून येतील असं वाटतं.
सटाण्याहून नाशिककडे जाणारी ही बस आहे. पंधरा वीस प्रवासी बसलेले आहेत. तुम्हाला काय वाटतं, दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकांमध्ये पंतप्रधान राहुल गांधी व्हावेत की नरेंद्र मोदी?
नरेंद्र मोदी.
का असं वाटतं आपल्याला?
त्यांचे चांगले कामं, त्यांनी चांगले कामं केलेले आहेत त्याच्यावरून.
आपलं गाव कुठलं?
चौगाव.
डॉक्टर सुभाष भामरे पुन्हा निवडून यावेत की कुणाल पाटील?
भामरे.
का असं वाटतं?
त्यांनी कामं चांगले केलेले आहेत आणि पुढं पण चांगले करतील.
पंतप्रधान नरेंद्र मोदी व्हावेत की राहुल गांधी? तुम्हाला काय वाटतं?
नरेंद्र मोदी ऑफिस.
तुम्हाला काय वाटतं, नरेंद्र मोदी पंतप्रधान व्हावेत की राहुल गांधी?
नरेंद्र मोदी व्हॉइस.
आपलं गाव कुठलं?
मी मालेगाव आगार.
मालेगावचे आहात, म्हणजे धुळे लोकसभा मतदारसंघामधले आहात. डॉक्टर सुभाष भामरे की कुणाल पाटील?
सुभाष भामरे.
ह्या युवकाला आपण विचारूया, तुला काय वाटतं, नरेंद्र मोदी पंतप्रधान व्हावेत की राहुल गांधी?
नरेंद्र मोदी.
या दादांना विचारूया, पंतप्रधान नरेंद्र मोदी व्हावेत की राहुल गांधी? काय वाटतं?
राहुल गांधी.
का असं वाटतं आपल्याला?
का म्हणजे कसं थोडी <clears throat> महागाई वगैरे येते.
आपलं गाव कुठलं?
नाशिक आगार.
आगार, नाशिकला राहता. तुम्हाला काय वाटतं, या मतदारसंघामध्ये डॉक्टर सुभाष भामरे निवडून यावे की कुणाल पाटील?
कुणाल पाटील, काँग्रेसचे ना.
काँग्रेसचे कुणाल पाटील. यांना आपण विचारूया, नरेंद्र मोदी पंतप्रधान व्हावेत की राहुल गांधी?
नरेंद्र मोदी.
का असं वाटतं?
काहीतरी केलंय त्यांनी देशासाठी.
बस आता सुरू झालेली आहे. यांना आपण विचारूया, नरेंद्र मोदी पंतप्रधान व्हावेत की राहुल गांधी?
नरेंद्र मोदी. नरेंद्र.
आपलं गाव कुठलं?
कळवण.
कळवण. काय परिस्थिती आहे कळवणमध्ये?
चांगली परिस्थिती.
कोणत्या पक्षाची?
भाजपचं चांगलं प्रश्न.
पंतप्रधान नरेंद्र मोदी व्हावेत की राहुल गांधी? काय वाटतं?
पंतप्रधान मोदी.
मोदी. आपलं गाव कुठलं?
इडलं सटाणच.
डॉक्टर सुभाष भामरे निवडून यावेत की कुणाल पाटील?
डॉक्टर.
डॉक्टर. पंतप्रधान नरेंद्र मोदी व्हावेत की राहुल गांधी? काय वाटतं?
राहुल गांधी झाले पाहिजे.
का असं वाटतं बाबा तुम्हाला?
तरुण तडफदार उमेदवार पाहिजे ना, म्हाताऱ्यांचं काही काम नाही ना आता.
का असं वाटतं आपल्याला?
हा, म्हातारा माणसं काही काम करत नाही त्यामुळे.
या दीदीला आपण विचारूया, पंतप्रधान नरेंद्र मोदी व्हावेत की राहुल गांधी?
राहुल गांधी.
का असं वाटतं तुला?
सर्व म्हणतात म्हणून वाटतं तसं.
सगळे म्हणतात म्हणून राहुल गांधी वाटतं. यांना आपण विचारूया, पंतप्रधान नरेंद्र मोदी व्हावेत की राहुल गांधी?
मोदीच पाहिजे दादा.
मोदी पाहिजे. काय वाटतं आजी, कोण पाहिजे?
मोदीच पाहिजे.
यांना आपण विचारूया सरांना. सर आहेत माझ्या माहितीप्रमाणे ते सटाण्याचे, क्लासेस घेतात खाजगी. काय वाटतं सर, भाजप यावं की काँग्रेस यावं?
भाजप.
का असं वाटतं?
मागची प्रगती पाहून.
या ताईंना आपण विचारूया, नरेंद्र मोदी पंतप्रधान व्हावेत की राहुल गांधी?
नरेंद्र मोदी.
तुम्हाला काय वाटतं आजी, नरेंद्र मोदी की राहुल गांधी, कोण व्हावं?
राहुल गांधी.
राहुल गांधी. एकंदरीतच ही बस आता बस स्थानकाच्या बाहेर आलेली आहे. पंधरा वीस प्रवाशांना आपण विचारलं, त्या पंधरा वीस प्रवाशांमधून पाच ते सहा प्रवाशांनी सांगितलं की राहुल गांधी पंतप्रधान व्हावेत. मात्र उर्वरित जे वीस प्रवासी आपल्याला दिसत आहेत त्यांनी मात्र नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान व्हावेत. आणि बहुतांशी प्रवाशांना जेव्हा जेव्हा या मतदारसंघाच्या बाबतीत विचारलं तर त्यांनी मात्र डॉक्टर सुभाष भामरे या मतदारसंघातून पुन्हा निवडून यावेत अशी आशा व्यक्त केलेली आहे. तर तीन ते चार प्रवाशांनी कुणाल पाटील पुन्हा निवडून यावेत असा आशावाद या बसमध्ये व्यक्त केलेला आहे. सटाणा आगारातून पाच वाजून पंधरा मिनिटांनी सुटणारी ही डांगसौंदानाला जाणारी बस आहे. या बसमध्ये सुद्धा अनेक प्रवासी बसलेले दिसत आहेत. या प्रवाशांचा सुद्धा आपण कौल जाणून घेणार आहोत. अनेक प्रवासी बसलेले आहेत. ज्येष्ठ नागरिक प्रवासी या बसमध्ये खरं तर मोठ्या संख्येने आपल्याला दिसत आहेत. यांची सुद्धा प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. आगामी लोकसभेच्या निवडणुकांमध्ये पंतप्रधान कोण व्हावं असं आपल्याला वाटतं, राहुल गांधी की नरेंद्र मोदी?
मोदीच पाहिजे बा आपल्याला. अजून राहुल गांधींना अनुभव नाहीत ना असं.
डॉक्टर सुभाष भामरे की कुणाल पाटील?
सुभाष भामरे.
का असं वाटतं आपल्याला?
काहीतरी कामे केले त्यांनी त्याच्यामुळे.
तुमचं गाव कुठलं?
कंदाना.
कंधाना. या दादांना आपण विचारूया, काय वाटतं तुम्हाला, डॉक्टर सुभाष भामरे पुन्हा निवडून यावेत की काँग्रेसचे कुणाल पाटील?
सुभाष भामरेच.
का असं वाटतं तुम्हाला?
त्यांनी कामं केले ना.
या बाबांना आपण विचारूया, दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकांमध्ये तुम्हाला कोणत्या पक्षाचं सरकार हवं, भाजपचं की काँग्रेसचं?
भाजपचं.
पंतप्रधान भाजपचा व्हावा की काँग्रेसचा व्हावा की कुठल्या अन्य पक्षाचा?
काँग्रेसचंच ठीक आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी व्हावेत की राहुल गांधी?
काय म्हटलं?
पंतप्रधान नरेंद्र मोदी व्हावेत की राहुल गांधी?
पंतप्रधान जो आहे तोच. कोण?
कोण पाहिजे तुम्हाला येणाऱ्या निवडणुकांमध्ये?
नरेंद्र मोदी.
तुम्हाला काय वाटतं आजी, नरेंद्र मोदी पुन्हा यावेत की राहुल गांधी?
नरेंद्र मोदी.
या युवकाला आपण विचारूया, काय वाटतं तुला, धुळे लोकसभा मतदारसंघामधून डॉक्टर सुभाष भामरे की काँग्रेसचे कुणाल पाटील?
सुभाष भामरे.
का असं वाटतं तुला?
काय त्यांनी काम केले चांगले त्याच्यामुळं.
काँग्रेस.
का असं वाटतं?
कामं केलेले आहेत बुवा त्यांनी.
पाच वर्षात काहीच कामं झाले नाही.
नाही झाले बुवा, पण ते बाकीच्या शेतकऱ्यांचं म्हणजे अडचणीत आणलं त्यांनी थोडंसं म्हणजे.
डॉक्टर सुभाष भामरे भाजपचे उमेदवार आहेत, काँग्रेसचे कुणाल पाटील आहेत. तुम्हाला काय वाटतं, कुणाल पाटील की डॉक्टर सुभाष भामरे?
सुभाष भामरे.
भाजपचं सरकार यावं की काँग्रेसचं?
भाजप.
का असं वाटतं आपल्याला?
त्यांनी भरपूर कामं केलेले आहेत. यांनी साठ वर्षात काहीच कामं केलेली नाही आहेत काँग्रेसवाल्यांनी.
आपलं गाव कोणतं?
डांग सोनदाना.
डॉक्टर सुभाष भामरे भाजपचे उमेदवार आहेत, काँग्रेसकडून कुणाल पाटील आहेत. तुमचा कौल कोणाला?
सुभाष भामरे.
ताईंना विचारूया, तुम्हाला काय वाटतं, डॉक्टर सुभाष भामरे की कुणाल पाटील?
डॉक्टर सुभाष भामरेच यायला पाहिजे.
भाजपचं सरकार यावं की काँग्रेसचं, तुम्हाला काय वाटतं?
भाजपचं यायला पाहिजे. भाजपचं यायला पाहिजे.
पंतप्रधान कोण व्हावं असं वाटतं तुम्हाला?
नरेंद्र मोदी.
का असं वाटतं बाबा?
परत यावे, कारण काँग्रेस साठ वर्ष सत्ता चालवल्यावर काहीच केलं नाही. आता हे पाच वर्षात काय पंचावन्न महिन्यामध्ये हे काय करतील, या पुढच्या पंचवार्षिकमध्ये जे करतील ना ते आता पुढे त्या समजेल बा आपल्याला. असं मो मोदी झाले पाहिजे.
भाजपचं सरकार यावं की काँग्रेसचं, काय वाटतं बाबा?
भाजप.
भाजप का असं वाटतं?
त्यांनी काम चांगलं केलं ते पाच वर्ष माणूस चांगलं केले.
नरेंद्र मोदी पंतप्रधान व्हावेत की राहुल गांधी, काय वाटतं आपल्याला?
नरेंद्र मोदी.
तुम्हाला काय वाटतं, नरेंद्र मोदी की राहुल गांधी?
नरेंद्र मोदी.
तुम्हाला काय वाटतं ताई?
नरेंद्र मोदी.
तुम्हाला काय वाटतं आजी, नरेंद्र मोदी की राहुल गांधी?
नरेंद्र मोदी.
तुम्हाला काय वाटतं बाबा?
नरेंद्र मोदी.
डांगसौंदानाला जाणारी ही बस होती, मध्ये खरं तर एकवीस प्रवासी बसलेले आहेत. एकवीस प्रवाशांची मतं आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला. एकवीस प्रवाशांमधून दोन प्रवाशांना असं वाटतं की काँग्रेसचं सरकार यावं आणि एकोणावीस प्रवाशांना असं वाटतं की भाजपचं सरकार यावं आणि पंतप्रधान नरेंद्र मोदीच व्हावेत असं या बसमधील प्रवाशांना वाटलेलं आहे. भाजपचं सरकार यावं की काँग्रेसचं, काय वाटतं आपल्याला?
भाजपचं सरकार यावं, कारण त्याच्यामुळे देश सुरक्षित राहील. असं देशाच्या दृष्टीने फार महत्त्वाची गोष्ट आहे भाजप सत्तेवर.
आपलं गाव कोणतं?
करे.
डॉक्टर सुभाष भामरे की कुणाल पाटील?
सुभाष भामरे.
डॉक्टर सुभाष भामरे की कुणाल पाटील?
सुभाष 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 भामरे.
डॉक्टर सुभाष भामरे की कुणाल पाटील, काय वाटतं तुम्हाला?
केंद्रात फक्त मोदी पाहिजे.
कुणाल पाटील पाहिजे की डॉक्टर सुभाष भामरे पाहिजे?
भामरे बाबा पाहिजे.
पंतप्रधान कोणत्या पक्षाचा व्हावा, भाजपचा की काँग्रेसचा?
भाजपचा.
का असं वाटतं?
नाही, कायमचा तो पाहिजे, कायमचा पाहिजे. याच्या पुढेही
का असं वाटतं तुम्हाला कायम पाहिजे?
माणूस चांगला आहे, भ्रष्टाचार कमी झाला. हे जो आता राष्ट्रवादी काँग्रेस जो हे दोघं हे फार भ्रष्टाचारी लोक आहेत,
काय भ्रष्टाचार केला, काय सांगा?
भयंकर भ्रष्टाचार, त्यांनी काहीच केलं नाही आजपर्यंत.
त्यांनी फक्त पैसे जमा केले.
गावगाव म्हणजे शौचालयाची व्यवस्था आहे, लोकांचे बारा हजार रुपये का होईना मोदी सरकारचे मिळाले.
गावोगाव.
याबद्दल खूप म्हणजे मोदी सरकारचं खूप आजपर्यंत कधी पैसेच येत नव्हते लोक गरीब लोकांना, कधी बँकेत खातं नव्हतं आणि कुठल्या प्रकारचा चेक येत नव्हता.
एक रुपया बी येत नव्हता आता, पण आता शंभर टक्के पैसे खात्यावर येतात. बेघरचे म्हणा, कशाचे म्हणा, पूर्ण पैसा खात्यावर गरिबांना मिळून राहिला. आता फक्त मोदीच आला पाहिजे, आणखी पंचवीस वर्ष मोदीच पाहिजे.
दोन हजार एकोणावीसच्या लोकसभा निवडणुकांमध्ये ते राहुल गांधी पंतप्रधान व्हावेत की नरेंद्र मोदी?
नरेंद्र मोदीच व्हावे.
का असं वाटतं आपल्याला?
कारण त्यांनी स्वच्छता अभियान पण सुरू केले, काही असं खूप काही कामं केले, पण राहुल गांधींनी आजपर्यंत एवढं काही केलेलं नाही ना.
काय अपेक्षा आहेत पुढच्या पाच वर्षामध्ये भाजपचं सरकार जर आलं तर नरेंद्र मोदींकडून आपली काय अपेक्षा आहे, काय केलं पाहिजे त्यांनी?
त्यांनी गरीब लोकांना थोडंफार घरं वगैरे द्यायला पाहिजे.
आपला कौल कोणत्या पक्षाला?
भाजपा.
भाजपचं सरकार यावं की काँग्रेसचं?
भाजपचं सरकार यावं.
का असं वाटतं तुम्हाला?
कारण की यांनी आता काँग्रेसवाल्यांनी पंचावन्न वर्षात प- केलं नाही, त्यांनी पंचावन्न पंचावन्न महिन्यात करून दाखवलं.
काय करून दाखवलं?
सर्व काही योजना राब राबवल्या त्यांनी, जे क सांगितलं ते राबवलं त्यांनी. तसं यांनी काहीच राबवलं नाही, काही केलं नाही.
पंतप्रधान कोण व्हावेत?
बहन मायावती.
मायावती. का असं वाटतं?
एकदा कोणतरी नवीन महिला आहेत, चांगली संधी द्यायला पाहिजे असं मला तरी वाटतं, वैयक्तिक मत आहे माझं.
वैयक्तिक मत तुमचं आहे की मायावती पंतप्रधान व्हाव्यात. धुळे लोकसभा मतदारसंघामधून डॉक्टर सुभाष भामरे की कुणाल पाटील?
अं, तसं पाहायला गेलं डॉक्टर सुभाष भामरेंना शक्यता काही म्हणजे शंभर टक्के त्यांनाच मत द्यायला पाहिजे. आपल्या मतदारसंघातून ॲज अ खासदार तेच आले पाहिजे.
का वाटतात तुम्हाला सुभाष भामरे निवडून आले पाहिजे असं?
त्यांचा जनसंपर्क, त्यांच्या आत्तापर्यंतचे कामं याचा आलेख घेतला तर ते चांगले आहेत, हेच बेस्ट.
एकीकडे त्यांनी स्वतःचं मत व्यक्त केलं, कारण मत व्यक्त करण्याचा अधिकार हा लोकशाहीने प्रत्येकाला दिलेला आहे आणि त्यांनी सांगितलं की पंतप्रधानपदी मायावती झाल्या पाहिजेत, त्यांना संधी दिली गेली पाहिजे. मात्र धुळे लोकसभा मतदारसंघाच्या बाबतीत त्यांना जेव्हा विचारलं तेव्हा धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये डॉक्टर सुभाष भामरे यांनाच निवडून दिलं पाहिजे, त्यांचा जनसंपर्क प्रचंड आहे म्हणून तेच निवडून येतील असा आशावाद सुद्धा दुसरीकडे त्यांनी व्यक्त केलेला आहे. धुळे लोकसभा मतदारसंघाचा बागलाण तालुक्यातील कौल जाणून घेताना जसं आपण बागलाणच्या आठवडे बाजारांमध्ये फिरलो, अगदी त्याच प्रकारे बागलाणच्या जनतेचा कौल जाणून घेण्यासाठी आज आपण राज्य परिवहन महामंडळाच्या सटाणा आगारामध्ये आलेलो होतो. या आगारामध्ये लागलेल्या अनेक बसेसमध्ये आपण गेलो किंवा फलाटांवर जी प्रवासी उभी होती त्या प्रवाशांकडून आपण कौल जाणून घेतला. यामध्ये असं निदर्शनात आलं की बहुतांशी लोकांनी नरेंद्र मोदी हे देशाचे पंतप्रधान व्हावेत असा कौल दिलेला आहे. त्या पलीकडे राहुल गांधी पंतप्रधान व्हावेत असा कौल खूप कमी लोकांनी दिलेला आढळलेला आहे. दुसरी बाजू जर आपण बघितली, धुळे लोकसभा मतदारसंघाच्या बाबतीत जेव्हा या प्रवाशांना विचारलं तेव्हा सुद्धा बहुतांश लोकांनी डॉक्टर सुभाष भामरे यांना पसंती दिली आहे, तर कुणाल पाटील निवडून यावेत असं सुद्धा काही लोकांना या ठिकाणी वाटलेलं आहे. कॅमेरामन दीपक सूर्यवंशी यांच्यासोबत Pravin Pawar, N N P न्यूजसाठी सटाणा.